शुभ सायंकाळ मित्रांनो. RELAINCEचा पाईप टाकायचं काम चाललंय. टाकलाय पाईप, आता बुजवायचं चाललंय. फटाच फपाटा. <coughs> हा व्हिडिओ काढतोय JCBचा.
कॅप्चर मध्ये लिहू गावात.
RELAINCEची वायर टाकायची ना, टाकली वायर.
ही पाईपलाईन करतात ना आपल्याला.
पाईपलाईनचं नाही, ही वायर टाकली आपली ह्याची RELAINCEची.
मग कसं
कॉन्ट्रॅक्टर आहे ना, ह्यांनी घेतलेलं आहे. आता हे कुठून आलंय पार तिकडं राजेगाववरून आली वायर.
मग पाईपाचं ती
राजेगाववरून केबल आली आहे.
कसली टीव्हीची केबल
तिकडे न्यायची केबल राजेगावला. टीव्हीची नाही,
ही का?
इंटरनेटसाठी. हा ठीक आहे. काय वायफायचं काय, वायफाय बसणार आहे का काय ग्रामपंचायतला तिकडे द्यायची का इकडं आणली काय माहित नाही आपल्याला.
कुठे वायफाय बसणार? आणि तर पाईपलाईन म्हणत होते, काय काय आणत म्हणत ते निळं पाईप आहे ती कसलं आहे?
पण त्यांनी टाकली वायर. निळं कुठं आहे?
बरोबर आहे.
निळं तर नाही आपल्याला माहिती, पण ही वायर टाकली काय कुठं खाली.
सर खाली जाऊ.
हे काय हा व्हिडिओ घ्यायचा आहे ना, व्हिडिओ चालू आहे ना आता सध्याला. हे टाकायचं आहे युट्यूबला, युट्यूबला टाकायचं आहे.
हम्म हम्म.
आता साफसफाई करायला चालू करते इथला परिसर सगळा.
हा ना.
हे उकिरडा बिकिरडा उचलत्यान.
ती सपाट केलं ना, लय भारी दिसतं बरं का.
हा दरवर्षी करतात ते, करावंच लागतंय, नाहीतर मग ती शोभा येत नाही. जत्रेला शोभा आहे का आपल्या, आहे का नाही? आताच इकडे जाऊन आलो. रस्त्याचं काम आता उद्यापासून चालू होणार. ठीक आहे ती. हा रामनवमीपर्यंत होते.
क्लिअर होईल ना? डांबरी का?
डांबरी नाही, सिमेंटी रस्ता होतोय.
ए, चला आलो राणा खाली यायचंय का?
हा.
खाली.
यायचं यायचंय, खाली यायचं.
चल की मग.
पण घेतो.
व्हिडिओ काढतोय काय?
हा.
तुम्ही नका येऊ त्याच्यामध्ये. जाऊ का नको?
या की, त्याचं काय तवा. काय चाललंय? तंबाखू खातोय काय?
वासरामा नाही लय व्हिडिओ काढायचं, मापातच टाकायचं.
बंद केलंय, बंद केलंय त्यांनी. हा, मापातच आहे. हसली पाहिजेत लोक जरा.
आपला आवाज गेलाय का त्यात?
हा, आवाज बिवाज सगळं. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.